अमरावती जिल्ह्यात गांजा कॅनबिस विरुद्ध कारवाईत अग्रेसर असताना पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात गांजा वाहतूक करणाऱ्या चार आरोपीसह तीन वाहने चारशे पस्तीस किलोग्राम गांजासोबत स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या पथकाने पकडून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे कारवाई करून गांजा तस्करांच्या मुसक्या आवळल्या आहे. दोन सप्टेंबर रोजी चांदूर रेल्वे उपविभागीय पेट्रोलिंग करत असताना आंध्र प्रदेशातून पांढरकवडा, यवतमाळ, बाभुळगाव, चांदूर रेल्वे मार्गे अमरावती येथे ट्रकमधून गांजाची वाहतूक करीत असून सदर ट्रक पोलिसांची माहिती देण्याकरिता त्यांच्या आजूबाजूला दोन चारचाकी वाहने राहत असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाल्यावरून सदर माहिती वरिष्ठांना देऊन कार्यवाहीकरिता स्वतः स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांनी जातीने हजर राहून वरिष्ठांच्या परवानगीने चांदूर रेल्वे ते अमरावती रोडवरील मालखेड गार्डन फाट्याजवळ न्यू बादल हॉटेलसमोर नाकाबंदी करून पथकामार्फत एक आयशर ट्रक क्रमांक सी जी बारा बी सत्तावन्न एकसष्ट मधील खाली प्लास्टिकच्या पोत्यामधील पंचावन्न ठोकळे खाकी रंगाच्या सेलोटेपने निळ्या रंगाच्या प्लास्टिकमधला आणि पोत्यामधला एकूण चारशे पस्तीस किलोग्रॅम वजनाचा बावन्न लाख वीस हजार सहाशे रुपये आयशर ट्रक क्रमांक सी जी बारा बी सत्तावन्न एकसष्ट सहित सदर ट्रक चालकास पोलिसांची माहिती देण्याकरिता पेट्रोलिंग करणारे फोर्ड फिएट्स कंपनीचे क्रमांक एम एच बारा डी एच सत्तावन्न सत्तावन्न, टाटा इंडिका कंपनीची क्रमांक एम एच एकोणपन्नास ए टी शून्य चारशे अठ्ठेचाळीस सहित इतर साहित्य असा एकूण चौऱ्याहत्तर लाख वीस हजार सहाशे रुपये असा मुद्देमाल आरोपींकडून जप्त केला असून ऋषभ मोहन पोहकार वय पंचवीस राहणार रिद्धपूर तालुका मोर्शी जिल्हा अमरावती, विकी युनाते वय वीस वर्ष राहणार शिरसगाव कसबा तालुका चांदूर बाजार जिल्हा अमरावती, शेख अरबाज शेख इलियास वय एकोणवीस राहणार आझादनगर अमरावती, तसेच शेख तौसिफ शेख लतीफ वय वर्ष एकोणवीस राहणार रतनगंज खुर्शीदपुरा अमरावती या आरोपींना अटक केली आहे. चार आरोपीसह मुद्देमाल पुढील कारवाईकरिता चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक Vilas Kulkarni police station Chandur railway हे करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.